हो, एकदाच या.
तुम्ही या आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला फीडबॅक द्या. कसं आहे माहिती आहे का, बोलल्याने आणि केल्याने ह्या दोन गोष्टीत खूप फरक आहे, बरोबर ना?
त्यात त्यात काय वाद नाही बा. एकच नंबर बोलत.
त्याच्यामुळं तुम्ही या आणि बघा बघा हो, तुम्ही बघा.
बघा हो, बघा बघा, तुम्हीच बघा. हाय, हॅलो, नमस्ते आणि गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग जे म्हणता येईल, कारण की आता वाजले रात्रीचे अकरा.
गुड नाईट म्हणतात यावेळेस.
सर गुड नाईट म्हणतात, पण आम्ही गुड नाईट म्हणता येणार नाही, कारण की आम्ही झोपणार नाही. तर आता आम्ही थेट निघणार आहोत या ठिकाणी jejuri. तर ठीक ऐकलं तुम्ही, jejuri जाणार आहोत आपण. तर आपले मित्र म्हणजे कार्तिक भाऊ आणि विवेक भाऊ, असे आपण तिघेजण मिळून जाणार आहोत. तर प्लॅन असा आहे आणि आता रात्रीचे अकरा वाजले, तर या टायमाला आपण निघणार आहोत वाघोलीमधून. तर असा प्लॅन आहे आपला. तर त्यामुळं प्लॅन कधी फिक्स करायचं नसते, फक्त निघायचं असते.
आपण अवघ्या
मनात आलं निघायचं, बस पोहोचायचं.
आपण अवघ्या काही मिनिटांमध्ये निघणार आहे मित्रांनो.
तर ठीक आहे, बस अवघ्याच काही मिनिटात निघणार आहोत. आपले मित्र कार्तिक भाऊ तयार होत आहेत, तर ते तयार झाल्यानंतर आपण निघू लगेच. तर थेट भेटू आपण आपल्या गाडीपासून. तर तोपर्यंत बाय बाय. येडी चाळी पाहायची ही माणूस काही का काही बोल.
एनर्जी ड्रिंक चल रहा है गाइस, ये एड़े चाळे नहीं है, एनर्जी ड्रिंक. ये है chia seeds and this is a limbu
हे लिंबू लिंबू पडणार आहे चिया सीड्समध्ये.
and now we are going to mix nimbu pani.
Because everyone needs energy for going anywhere, so we create some energy with the help of this protein shake,
Also we mix it soda like
ए बाबा, please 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 मराठीत बोला.
lemon soda.
आपलं हे ब्लॉग मराठीमध्ये आहे, त्यामुळं
Okay, I
okay okay okay
कारण की कारण की कारण की आपण महाराष्ट्रात राहतो
forgot it.
sorry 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 for this, आम्हाला क्षमा करा for this.
आपण. कारण
This is a favourite word for me. <laughs> So guys, आम्ही यामध्ये नमक आपलं मीठ टाकणार, मिठाचं थोडंसं
this मीठ
Additional करणार आहे आम्ही.
थोडंसं मीठ टाकून त्याच्यानंतर आम्ही त्याला थोडंसं मिक्स करणार आणि खूप भारी दिसत. काही नाही होणार, थोडंसं एखादी बी आली तरी पण ठीक आहे.
काय पडू दे पडू दे पडू दे पडू दे, जाऊ दे, काय होत नाही, ती कडू कडू लागते थोडंसं.
जोरात दाब.
हे छोटे लेकरं दाबायची सवय नाही आपल्याला.
Let it be. हा, skip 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 skip
ये भाई व्हिडिओ में मत डालना.
skip कर दे, स्किप कर दे.
नाही नाही, असं काय करत करत नाही मी,
आपले
ओके चल, बस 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 बस.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आपले लेकरं
तर आमचे मित्र तयार झालेत, बघू शकता, या समोर या.
सेक्सी तर मीच दिसतोय.
हां, तुम्ही शकता या. आमचे मित्र बघू शकता मागून.
घे चल.
आणि मी अशा प्रकारे तयार झालो.
सारा मेरे नाम कर.
टोपी घातली एक छान, सकाळचं टी शर्ट आहे आणि पॅन्ट पण सकाळचीच आहे.
भाई हेडफोन असे पाहिजे असते की एका हेडफोन मधून तिघ जण आवाज आला असतो.
असो.
म्हणजे तीन बट
अरे टाक ना निंबा याच्या सकत बिया कोणी खाते का काय बरं ते? अरे त्याचा उलट स्वाद येत असते रे.
पोहोचलो. बोला बोला.
गाणी आमची स्टार्ट झालेली आहे. बोला नमः पार्वती.
पार्वती पते हर हर महादेव. पुण्याच्या वरती साईडला तर बघू शकता एकदम असा हा नयनरम्य असा हा नजारा, ते फक्त मग डोळ्यामध्ये म्हणजे अक्षरशः असा पाहण्यासाठी खूप छान वाटेल.
अबे
कॅप्चर मोबाईलमध्ये तेवढं तर होत नाही विशेष, त्यामुळं तुम्ही जसं वाटत दिसते तुम्हाला तसं बघू शकता. शंभर टक्के हो, हे याच्यापेक्षा सुंदर असू शकते का हो?
अहो बघा ना तुम्ही,
बघा तुम्ही या, तुम्ही या इथं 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 येऊन बघा हो, एकदाच या.
तुम्ही या आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला फीडबॅक द्या. कसं आहे माहिती आहे का, बोलल्याने आणि केल्याने ह्या दोन गोष्टीत खूप फरक आहे, बरोबर ना?
त्यात त्यात काय वाद नाही, एकच नंबर बोलत.
त्याच्यामुळं तुम्ही या आणि बघा, बघा हो तुम्ही बघा काय बघावे, काय सांग सांगावे, काय तुझी
बघा हो, बघा बघा तुम्हीच बघा. मती मांडावी,
तारीफ करावे कळे ना आम्हाला काही.
महती मांडावी, महती मांडावी.
अरे यार भाई आख
त्या ठिकाणी आम्ही तिघ जण बसलो होतो. तर असा विषय सुरू होता आमचा की बाबा कोणता एरिया काय घ्यायचा काय नाही काय नाही.
तर मी मगरपट्टा घेणार आहे गाईस.
मी हॅलो यार, असं करू नका यार.
बरं बोली लावू आपण जे जे जास्त.
हम्म जास्त बोलते
हा
काय रे, मी खराडी घेतो भाई.
लाईट दिसाय ती मगरपट्ट्याची लाईट आहे, त्यात काय वाद नाही,
मैं तुमको चाहा
हो
कारण की इतकं विशेष आहे
तुमको
प्यार किया
मगरपट्टा.
मैंने वार अपना
प्यार तुमना वार दिया,
मैंने उनसे
चाहा तुमसे प्यार किया.
हाँ
सब कुछ उन पे वार
अपना वार दिया.
बंद.
सो फायनली आपण
त्रास झालेला आहे की आम्ही सध्या पोहोचलेलो आहे जेजुरीमध्ये. रात्रीचे किती वाजले आता बघू आपण एक्झॅक्ट टाइम.
ठीक
मोबाईल कुठे आहे?
ठीक जवळपास दोन अडीच समजा, अडीच वाजले समजा, बावीस मिनिट झाले समजा.
दोन वाजून बावीस मिनिटं झालेली आहेत.
तर समोरासमोर आमचं ते जेजुरीचं खंडोबाचं मंदिर दिसत आहे टेकडीवर.
तर खंडोबांचं मंदिर आम्हाला दिसत आहे इथूनच.
तर आपण
पण अजून आता आम्ही इथे चहा प्यायला थांबलेलो आहे.
चहा वगैरे घेऊ छानपैकी मस्त गरम गरम एकदम असं.
तर डिसेंट बॉय आपला विवेक आनंद.
हाय.
खुश आहात की नाही तो?
हाय खाई.
सो फायनली आपण पोहोचलो मंदिरापाशी. तर खालीच आपल्या नंदीची एक मूर्ती दिसते, तिथून वरी देव म्हणजे जेजुरीचे महाद्वार मोठा मुख्य द्वार दिसते. तर ते अशा प्रकारे बघू शकता. तर ही अशी ही मूर्ती नंदीची आणि हा प्रवेशद्वार मुख्य द्वार म्हणजे बघू शकता.
तर आपला नेक्स्ट प्लॅन कसा आहे, काय आहे ते आपण बघूच. तर हे बघून बघून घ्या तुम्ही त्याआधी. आणि त्याच साईडला गणपतीची मूर्ती देखील आहे, गणेश मंदिर खाली पायथ्याला. तर आपल्याला वरती जायचं, तर त्याआधी आपण ज्या गोष्टी आहेत ते बघूत. तर आपला मित्र श्री वेग भाऊ, आपल्याला कसं वाटलं बरं का?
हाय, खूपच चांगलं. त्या दिवशी आपण किती वाजता बघितलं रे ते तुळापूरला? चार वाजता होतं का ते?
नाही, तीनच वाजले वाटते. तीन साडेतीन.
आम्ही ना तेव्हा थांबलो नसतो, आम्ही तिच्यासाठी अटकलो
आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी. ते आता मी बोललो ते सुद्धा सांगतो,
आंघोळ करून पाया पडून
कारण आम्ही आहे ना
कुठून आले तुम्ही?
आंघोळ करून पाया पडून निघायचं
हे सर्व तिथं टाकेल.
कुठे आले? कुठं कुठून आले तुम्ही?
आम्ही इकडून आलो कल्याण मार्गे आता
इगतपुरी गोटी माहिती आहे?
इगतपुरी गोट्या म्हणजे नाशिक साईड
इगतपुरी गोठले. हा, मी अगस्त्य ऋषीच्या आहे.
घोटी आपल्या याच्या साईडला, समजा कळसुबाई साईडला, समजा बारी
तुम्ही हे सगळे आहेत का कसं?
नाही ना, आम्ही चार लोक आहेत
बारी वगैरे.
हां,
आणि मी अगस्त्य ऋषीच्या अकोल्यातलं आहे, संगमनेर अकोला,
अच्छा, अकोला.
बर
अच्छा अच्छा, हां, अच्छा,
अहिल्यानगर.
ब कळसुबाई बारी माहिती ना?
अहिल्यानगर. हो, कळसुबाई बारी.
त्याच्यात त्याच्याच खाली आम्ही आमचं गाव आहे, गाव आहे टाकेत म्हणून.
हो, घोटी समजा. हो, घोटी. अच्छा, जहागीरवाडी काहीतरी आहे ना ते साईडला.
हा, जागीरदार बारी बारी
जहांगीरवाडी,
हां, बारी जहागीरवाडी.
बारी जागीरदार.
हा,
जहांगीरदारवाडी.
बरोबर.
बसा बसा कार्तिक शेठ, बसा हो तुम्ही.
गाडीवर गाडीवर
अहो माणसं म्हणाले हो, बसा हो.
काय
अरे मी थंडा झालो गाडीवर.
गरम व्हा की होईल.
उभं टाकलेली बरं आहे
हा, आपला थंड आणखी व्हायचं त्याच्यात पाण्यामध्ये जाऊन समाधी घेऊ पाण्यामध्ये.
होत ना.
यामध्ये एवढं आहे, एकदा शिकलं ना पुढे जाऊन थंडी जास्त असते.
हम्म, ते पण आहे बरोबर.
एक असा होता, एक राजा होता, राजा बरं का. आणि त्या राजाच्या मुलीने असं पण राजाच्या मुलीची द्या द्यायचं असले होते पण रचायचे, पण त्या मुलीने पण असा मांडला, जो कोणी पुरुष रात्रभर जो पाण्यात नगीन नागवर बसेल उघडा तो तशीच मी लग्न करेल, बाकीचे सर्व पुरुष आहेत ना मला आई वडिलांसारखे.
हं.
आता खरं सांगा, राजाचे राजकुमार कायला बायकोसाठी पाण्यात नागेन उघडून बसणार आहे?
अच्छा, हो, बरोबर बरोबर बरोबर.
नाही नागे, बरोबर आहे का नाही? त्या आईला त्या परधानाला वाटलं असा पण येणं धरलेलं आहे आणि त्या आईला कोण करणार आहे बुवा. पण त्या नगरीमध्ये एक भिकारी होता, भिकारी.
हम्म. हम्म.
त्याला म्हणे, तू असाही उपाशी मरतो ना, तू पैनीचा इळा उचलून ये, झाला तर राजाचा जावाय, नाही तर मेला तर मेला.
हां.
कसे जगून फायदा.
त्यांनी सल्ला दिला प्रधानाने.
हम्म.
आणि राजा रोज उठायचा, खरे आठवले का देशा देशाला लखोटे, बोलावले का राजकुमार? तर म्हणायचा बोलावले महाराज. राजकुमार कसले येतात? शेवटी त्या भिकाऱ्याने पण उचलला बरं का.
हम्म.
आणि पण उचलला. संध्याकाळी दिवस बोलायल्यानंतर बाई माणसं येते ज्याची त्याच्या घरी गेल्यानंतर मग असं वेळ हे करा पण नाही म्हटल्यानंतर त्या बंधाऱ्यापासून दूर झाले सर्व.
हम्म.
आणि बसावला गरीब आहे जेवण खावण करून बसावला.
हं.
आता असे आपल्यासारखे शेकोटी पेटवलेले त्यांना ते सुळपा लागायचा पाण्याचा.
हो.
आपल्याला लय थंडी रे, लय थंडी. आणि रात्रीचे पाणी तापे राहायचं, त्याला इतक्याला पाण्यामध्ये बसेल श्वासोश्वास करायसाठी एवढंच उघडं आणि राहायचे आणि म्हणायचे गरीब आहे.
उघडं.
तो म्हणायचा काय काय बाई हे म्हणायचे जायला जायला मरून बुवा, इकडे आपल्याला राहायचं थंडी वाजली म्हणजे
हम्म.
हो हो.
तासा तासाला त्याला आवाज येईल. सकाळचे सात वाजले, गरीबा बाहेर काढला आणि नेला नगरीमध्ये. अख्खी नगरी पळत सुटली. पाहायला गरिबांनी पण जिंकला.
हा.
आपल्यासारखे श्रीमंत राव बिव कोणी सावकार त्या आईला आपण तरी उचलला असता असं आपल्याला वाटू लागलं.
हम्म, हम्म.
आलं का ध्यानात?
हम्म.
आता ते प्रधानाने डो ते डोकं त्याला बरोबर देऊन आणि काढला नगरीकडं नेला आणि भरला दरबार.
हम्म.
बर.
विचारलं प्रधानाला, काय रे हा रात्रभर पाण्यात बसला होता? मग साहेब म्हणे पाण्यात रात्रभर आम्ही सारखा आवाज येत होता तासानंतर. राजाची जाट जळू लागली ना एक भिकाऱ्याला पोरगी द्यायची म्हणून.
हा.
अरे काय प्रधान म्हणे तुम्ही मेंटल आहे म्हणे. म्हणे काय? अरे म्हणे तुला माहिती आहे का म्हणे आपल्या नगरीत तो कंदील जळतो का तो,
हम्म.
त्याचा उजेड पाण्यात पडला, त्या शाखाने हा जागला.
हम्म.
हम्म.
बर.
यायला प्रधान तर चाटर झाला बुवा.
हा.
आता नगरी किती लांब आहे, तलाव किती लांब आहे, आणि त्याचा उजेड पाण्यात पडला ही गोष्ट खरी आहे,
हो. त्याला किती लांब आहे?
हा.
पण त्या उजेडाच्या शाखाने हा जागला.
जाईल पण
त्यांनी काय केलं, एक बांबू आणला, बांबू पोकळ बांबू आणला
हम्म.
हा, हा.
आणि त्याच्यावरती एक मडकं ठेवलं आणि त्या मडक्यामध्ये ना तांदूळ बिंदूळ डाळ बिळ सर्व काही खिचडी बनवायची.
हम्म.
आणि ते खुरासणी असतो का खुरासणी, खुरासणी तेल निघतं त्याचं, पिवळा फुलाचा असतो खुरासणी. बघा घटाच्या वेळेला आहे ना त्याच्या माळा वावता काय काय ठिकाणी देवीच्या घटस्थापनेमध्ये
असं. हां हां.
कारळ कारळ
त्याला काय तुमच्या इकडे तुमच्या भागात काय म्हणतात, आमच्या इकडे खुरासणी म्हणतात.
माझं वेगळं वेगळं बनतं, वेगळं वेगळं बनतं आपल्या इकडे.
कारळ कारळ
हां,
हम्म.
कारळा चटणी म्हणतो ना आपण.
त्याचं ते आणले, ते
कराळ कराळ
हा
काड्या आणल्या
हम्म.
कराळ.
हा.
आणि त्या काड्या आणायचा आणि अशी एक पेटवायचा आणि त्या बांबू खाली धरायचा.
हां.
पण त्या राजाच्या डोक्यात ती खटकी राहिलीच काय, त्या आईला आपण प्रश्न उडवलेला आहे.
हम्म. हां.
मग तो एक एक शिपायाला पाठवायचा अंगरक्षकाला, झाडे प्रधानाला बोलून आण.
हम्म.
प्रधान काय करायचा, त्याला त्या गरिबाला जेव खाऊ घालून मस्तपैकी झोपवलं. रात्रभर तो असा बसलेला. आला का तो शिपाई, हो प्रधान तुम्हाला राजाने बोलवलं बोलवलं ना, ठीक आहे, राजांना सांग का प्रधान खिचडी शिजवतो आणि आता येणारच.
हम्म.
असं करून करून बारा एकचा टाईम झाला आणि स्वतःच राजाच्या आसनावरून उठून आला, कायला अशी कधी खिचडी शिजवतो खरं का?
हम्म. हां.
आणि म्हणून राजा आला आणि म्हणला काय रे प्रधान काय करतो?
अच्छा. हम्म.
काय नाही म्हणे महाराज, ते गरीब आहे रात्रभर काल जेवेल नाही, रात्रभर पाण्यात बसलं, त्याला कोण सकाळची दरबार भरता भरता तर ते जेवण गेलं, लोक गेले गेले रानं माळणी करून, मग त्याला कोण भीक देणार आहे?
हम्म.
म्हणून मी काय करतो, त्याला भूक लागली हो, मी त्याला खिचडी बनवतो.
हम्म.
हे काय काय नाही, हे नाही, पंचवीस तीस फुटाचा बांबू आहे, तो पोकळ आहे, वरती मडकं आहे, त्याच्यात सर्व तांदूळ बिंदूळ डाळी डुळी ते तेल बिल सर्व टाकलेले आणि ती खिचडी शिजवायची.
हां, हां. हां.
यायला मेंटल प्रयोग दिसल्यानंतर त्या बापाने पाहिला का?
असं प्रॉब्लेम मग ते त्याच्या
माझ्या महाराज माझ्या बापाने नाही पाहिला, पण तुमच्या बापाने पाहिलं का?
मग तुमच्या बापाने बरंच पाहिलं ते. हां, कंदील इथं मला.
नगरीत कंदील जळतो, त्याचा उजेड पाण्यात पडला आणि त्याच्या शेकाना लागला.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
एक फरक स्पष्टीकरण सांगाल मी तुम्हाला.
हम्म,
ते माझ्या भाषा बायकोच्या मुला, जाऊन सांग तुझ्या बाला की तुझा पती आला, आरती घेऊन वावळ त्याला, नाथ जोडून दाखवा.
हम्म. हम्म. तर अशा प्रकारे आपल्या आजोबांनी बरेच काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. आजोबागड, पुन्हा कळसुबाई, कोकणकडा, हरिश्चंद्र हरिश्चंद्र कोकणकडा एकच आहे, तर त्याबद्दल थोडंसं माहिती सांगितली. आणि जे थोडेसे ऋषी होते, महामुशी ऋषी कोणतरी असे पाच काय ते त्याबद्दल सुद्धा सांगितले, काही गोष्टी सांगितल्या. तर अशी जवळपास दीड दोन तासाची माहिती चालली आमची थोडीशी, बोलत वगैरे चाललं. तर अशा गोष्टी झाल्यात. <coughs> सॉरी, तर अशा गोष्टी झाल्यात. तर आपण कमानीच्या आतमध्ये आलो, थोडं बसलो, तर शेकोटी केलेली होती त्यांनी, ते केल्या, सगळ्या त्या गोष्टी झाल्या. तर आपले मित्र कार्तिक आणि विवेकानंद थोडंसं पस्तावलेत, मध्ये बसले थोडे, त्या गोष्टी थोडंसं थोड्या थोड्यात आपण वरती निघू. तर ठीक आहे, भेटू आपण स्टेटवरून. तर बघू शकता आपला मित्र विवेकानंद.
झोपते पाहिजे आता, दोन घंटे झोपते, आता उठत नाही.
त्या ठिकाणी म्हणजे कच्छर काहीतरी काय म्हणतात त्याला, याला काय म्हणतात, <laughs> लिफ्ट काय म्हणतात असं माहीत नाही ना, पण एखाद्या व्यक्तीला काय समजा वरपर्यंत पोहोचायचं समजा त्याचा उपयोग करतात. तर प्रत्येकी सिंगल एका माणसाचे अडीच दोन ते अडीच हजार रुपये काहीतरी घेतात. तर जवळपास ही पायऱ्या अडीच पाचशे जवळपास पायऱ्या आहेत. तर असे हे
जाणं आणि येणं
जाणं येणं असं दोन्ही मिक्स मिक्समधून दोन अडीच हजार रुपये लागतात.
आमचा पण विचार चालू आहे की असे एक दोन खुर्च्या आणावं आणि बस चालू करून द्यावं.
तर <laughs> आणि हेच बिझनेस करावा
म्हणजे रोजची एक ट्रिप जरी मारली तरी हजार रुपये आमचे होऊन जातात.
आरामशीर आरामशीर आरामशीर. तर अशा प्रकारे बुक
एक दोन ट्रिप मारल्या दोन हजार रुपये.
दोन दोन हजार घा
संध्याकाळी दोनशे दहा रुपये झोपायचे.
<laughs> असो बघा.
गंजभर तर चहाच लागत असेल.
कुटुंब आहे ना.
हो.
असं एक सांगितलं आहे ना, सांगली जिल्ह्यामध्ये एक असे खेळामध्ये कुटुंब आहे की त्या कुटुंबात एकशे पासष्ट जण, एकशे पासष्ट, विचार करा, एकशे पासष्ट जण आहेत. तर ते कुटुंब आहे एकशे पाच जणांचं, पासष्ट जणांचं. त्यामध्ये त्याचा स्वतःचा पेट्रोल पंप आहे. आणि पेट्रोल पंप बाहेर विकण्यासाठी पेट्रोल नाही, स्वतःसाठीच फक्त. बाहेर म्हणजे विकणे नाही त्याचं म्हणणं, स्वतःसाठीच आहे सगळ्या गोष्टी. असे कुटुंब आहे म्हणा असो. आणि त्याच्यामध्ये पोळ्या फिळ्या सगळ्या गोष्टी असो, ते स्वतः घरी करतात म्हणा. पोळ्या नाही, फक्त भाकरी. आणि पुन्हा त्यातलं एकशे पासष्ट जणांमध्ये एक जण सगळं शेती फिती म्हणजे पैसे व्यवहार ते पहा एक जण पाहते, बाकीचे काम करतात सगळेजण, असं आहे म्हणा. आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात. पण असं कुटुंब असं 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 वाटते आपलं, पण आहे म्हणून सांगली जिल्ह्यात. अशी माहिती सांगा. अशा नवीन नवीन माहिती मिळत राहते, त्यामुळे थोडं एक्सप्लोर करावं लागते.
तिने शेतात काम केलं.
असं आवडलं मला सुद्धा. फायनली आमच्या माणसाची झोप झाली.
झाली का? झाली झोप?
त्यांनी इंदिरा गांधींनी भेट दिलेली मग बघा बा, ते त्यावेळी त्यांना त्यांना विमानतळात हे पण केलं होतं, म्हणजे त्यांना मग स्वतःसाठी हे करायसाठी द्राक्ष बाहेर देशाला पाठवायसाठी सगळं परवानगी काय मिळालं.
हा चप्पल घाला, चला. तो फायनली आपण नव्वद टक्के पॅच पूर्ण केलं पायऱ्याचं. तर अशा प्रकारे आपण दर्शन घेतो. इकडे इकडे जे प्रवेशद्वार होता मुख्य, त्या प्रवेशद्वाराने आपण आत एंट्री केली आहे. जेजुरीगड त्या ठिकाणी अशी बारी लागली आहे, दिवशी बघू शकता. हम्म अशी मोठी रांग लागलेली आहे, बघू शकता. आज संडे आहे त्यामुळे थोडी गर्दी जास्तच आहे. आपण लाईनमध्ये लागूच.
बारीला लागायचा सुरुवात आहे आपली. तर लावू आपण बारीत. आहे आहे तुला पाहिजे मी घेऊन चालतो ना तुला. काय चांगले ते किस तशी हे नाही, ती चांगले आहेत किस तशी गरज नाही तुला.
अरे काळी वाली जरा भारी दिसते, सगळं ब्लॅक आउटफिट.
रांगेच्या आतमध्ये आलो लास्ट स्टेप.
व्हिडिओ नाही
तर इथून आपल्याला एंट्री करायची, आतमध्ये व्हिडिओ काय घेता येणार नाहीत, तर माफी असावी. बघू आपण काय होतं. दर्शन झालेलं आहे, तर आतमध्ये काय व्हिडिओ बनवता आला नाही, त्यासाठी माफी असावी. तर बघू आपण नेक्स्ट प्लॅन काय राहते, काय काय नाही आपला. ठीक आहे, भेटू आपण नंतर.
नाही का वाचलं मी तुला म्हणले की मी निघणार लगेच. जाऊ दे मोर आता आता करून घेतला असेल का एवढं सकाळी निघणार आहे मी आता. आता पूजेला असतील.
आपल्याला हे पाहायला मिळते विष्णुपद. तर या ठिकाणी असे हात वगैरे असे लावून वगैरे ते हे केले जाते. असं काय ते आपल्याला माहिती नाही जसं याच्याबद्दल.
हे मला वाटते वेगळ्या पावलात माहिती का?
हम्म. विष्णू पादुका आहेत ना?
बघ मग.
हा, विष्णू पादुका आहेत.
हा
हाताचं नाही वाटतं.
विष्णूच्या चौदा बाजू
महाराज, थोडं मंदिराबद्दल सांगा ना, म्हणजे कसा इतिहास आहे काय
काय सांगू, तिथं पुस्तकं मिळतात ना तेव्हा माहिती खाली.
आणि पुस्तकात इतिहास जो आहे.
नाही पण काय नाही, खंडोबा हा शंकराचा अवतार आहे.
हा हा हो ते माहिती.
शंकर पार्वती आणि गंगा या तिघांचेच अवतार आहे.
अच्छा,
मानुबाई ती गंगेचाच अवतार आहे.
मंदिर किती जुनं आहे महाराज?
नाही सांगता येणार.
काय सांगता?
अनंत युगाचा व्यवहार म्हणजे विठ्ठल अठ्ठावीस युगे उभा विठेवर
हम्म.
आणि खंडोबा ह्यो अनंत युगाचा व्यवहार आहे. त्याला युग नाही. जशी विठ्ठलाने युग भोगले तशी एक एक युग नाही, अनंत युगाचा म्हणजे सगळे इथनंच गेलेले.
हा, आनंद. बरोबर.
सगळे साधू संत तुमचे महाराज सगळे इथले, तिरुपती बालाजी इथले, हे सगळे ह्यांचा अवतार.
हा हा
आता तिरुपती बालाजी कोणाचा अवतार आहे?
विष्णू विष्णूचा.
विष्णूचा अवतार आहे. महालक्ष्मी म्हणजे हे असे तिघांचेच अवतार आहे.
हम्म हम्म
त्यात ब्रह्माचे कमी, जमिनीवर देवळं ब्रह्माची कधी नसतात जास्त, अवचित या दोघांची मंदिर असते, विष्णूचं आणि खंडोबा.
हम्म एकच हे विष्णू पावलं जे आहेत तर याचं काय महत्व?
ही विष्णूच्याच चौदा बाजूला आहे, दशा अवताराच्या टायमातलीच आहे.
अच्छा,
हम्म. वराचा अवतार करून ते पृथ्वी खालनं आणली ना वर त्यांनी, त्यातलंच इथे चौदा पादुका.
हा बरोबर, धन्यवाद.
आपण आता बघणार आहोत सनराईज. तर असं ते आपण खंडेरायाच्या गडावर आहोत, तर या ठिकाणी आपण सनराईज बघणार आहोत. तर टाईम आहे थोडा सनराईजसाठी, पण बघूत आपण. छान असे चमकणार एकदम आभाळ दिसत आहे सध्या. तर सनराईज थोड्या थोड्या होईल. आता आपण दर्शन सगळं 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 झालंच. आता
तर आमचं दर्शन वगैरे होऊन आम्ही इथे सनसेट सॉरी सनराईजचा आम्ही आनंद घेतलेला आहे या ठिकाणी.
सनराईज
आणि फायनली खूप चांगल्या प्रकारे आणि विवेकची एक झोप पण झाली.
फायनली माझा एक शेवटचा फोटो काढावे.
बरोबर
फायनली एक शेवटचा माझा फोटो काढावे असा मस्त शेतकरी वाला.
काढा तुमच्या आयफोनमध्ये काढा.
सो.
तर असं वगैरे बघू शकता गर्दा, असा गर्दा आतूनच गर्दी वाढलेली आहे या ठिकाणी. बघू शकता तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल एक मिनिट. तर बघू शकता गर्दी खूप वाढलेली आहे, अशी ही गर्दी. पण जेव्हा आतमध्ये आलतो तेव्हा एकही असे दुकान उघडे नव्हते. तर आता बघू शकता खूप सारे असे दुकान आहेत ज्या ठिकाणी सर्व काही भेटू शकते. मा ठिकाण ज्या ठिकाणी आपण सकाळी शेकोटी वगैरे गेलो थांबलो होतो, बसलो होतो असं. तर आता आपण निघालो फायनली आपण परतीवर. बघू कशी आपली परतीचा प्रवास राहील आपला, तर त्यानुसार आपण बोलू सर्व गोष्टी. तर ठीक आहे, भेटू आपण गाडी बशी आपल्या.
आपण
jejuri Jejuri भुलेश्वर.
शेतात महाशिवरात्रीला इथे येऊ.
सो फायनली आपण एंटर केलेलं आहे भुलेश्वर मंदिराच्या कमानीमध्ये.
इथं काय असते? हा.
अशा प्रकारे हे चालू आहे.
येत आहे ना.
आपण <clears throat> बाराशे वर्ष जुने असं हा असणारे मंदिर त्या ठिकाणी आपण आलो आहोत. तर मंदिर बघू शकता माझ्या मागे आर्किटेक्चर खूप खूप छान आहेत, छान प्रकारे हे मंदिर बघू शकता.
लवकर गाडी इथं या.
असो बघू आपण कसं असतं काय नाही. फायनली आपण थोडंसं फ्रेश झालोत. आपले मित्र कार्तिक भाऊ चिया सीड्स पियत आहेत, चिया सीड्स सॉरी. आणि <laughs> ए इथे ठेवायची का?
जाऊ दे, आपली बॅग इथंच, बॅग काय नाही असंच. अरे हो, अरे काय कोण खरं उचलणार रे भाई इथं एवढे एवढे भांडा कर पूर्ण टाकून दुकान.
अबे, यात पाणी ऍड करू का?
ओके ठीक आहे, बघू आता आपण काय राहत काय नाही नेक्स्ट टाइम. चल चल चल.
गाइस ये सो गया है, इसे हम उठाने वाले थे बस.
बघू शकता आहे आर्किटेक्चर मंदिराचं
हे कॅप्चर करू शकता.
बरोबर.
एकदम शार्पनेस येतो ना
डिटेलिंग मध्ये काम झालेलं आहे पूर्ण. बघ वर पण बघ, म्हणजे जे आपले नृत्यामध्ये वाद्य काम करतात सगळे, सनई आहे, ढोल आहे, वीणा आहे, सगळं आहे त्याच्यात.
तितक्या वर
वापस
सुद्धा असे खूप रचना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या रचना केल्या आहेत.
हे बघा, पूर्ण डिटेलिंग मध्ये याच्यावर हे
इतकं बारीक डिटेलिंग काम वर्क त्या काळामध्ये, शार्पनेस पुन्हा त्या काळामध्ये आठव्या शतकामध्ये बनलेला हा.
आठव्या शतकातील या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आठव्या शतकात म्हणजे इथून बाराशे वर्ष आधी. यावेळेस कुठल्याही प्रकारच्या टेक्नॉलॉजीज नव्हत्या आणि काहीच नव्हतं. पूर्ण आपण पाहू शकतो, पूर्ण दगडांचं बांधकाम.
खालच्या साईडला म्हणजे हत्ती वगैरे आहेत, घोडा, असे बरेच आर्किटेक्चर गोष्टी म्हणजे दगड.
छान आहे एकदम.
विमानतळ झाले तर लई लांब जात्या.
दिसायला बघा किती गोड आहे.
मग लांब लांब जाणार.
हम्म.
खायची इच्छा नाही होत आहे म्हणजे.
तर आपण सुद्धा खाऊता.
हम्म.
हार्दिक भाऊ आपला व्हिडिओ घेते.
नवीन नवीन गोष्टी ट्राय केल्या पाहिजे.
हे असं असते, त्याला काय म्हणतात?
अंजीर.
अंजीर म्हणतात. तर अंजीरला असं फोडायचं असतं, एक साईड फोडायचं असते, असे पूर्ण खायचं असते, पण मी पूर्ण खात नाही, मला ते बाहेरचे आवडत नाही, त्यामुळे इतकं खाऊ आपण.
आपल्याला देतो दादा, चकलो दादा.
एकदम स्वाद चांगला असा, ब्युटिफुल आहे.
बांधून सांगतो मला.
आपण खाऊन छान.
दरवर्षी असते.
खुशीमध्ये आपल्या एक आणखी एक खुशी लागली, ती म्हणजे खुशी अशी खुशी आहे की
पता नहीं पर कुछ ही है.
खुशी आहे म्हणजे आपलं C G P C G P C G P C G P आठ पॉईंट सव्वीस आहे. त्यासाठी मला धन्यवाद द्या तुम्ही. तर भरभराट तुमचे प्रेम असेच लागू मला लागू.
जब जब हमारा दोस्त फेल हो जाता है तब दुख होता है, पर जब हमारा दोस्त नहीं नहीं अव्वल आता है तब तो सबसे ज्यादा दुख होता है.
वो दोस्त पास हो जाता है.
एंड वो दुख करने वाला वो देखो आगे है.
<laughs> ए, देख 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 देख.
<laughs> दिखा भाई उसे, ए, देख आता इधर. फेल होता तो मैं भी साथ में खुश हो जाता ना भाई.
काही विषय नाही भाऊ, हार के बाद जीत है.
<laughs> भैया
लढने वाले कोई बाजीगर कहते.
आता हे स्वतःला म्हणायला का तू? <laughs>
म्हणू शकता भाई तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, छानपैकी प्रयत्न तर केले, पण नेक्स्ट टाइम सफलता.
हम्म, चल चल लाव गाडी बाजू.
चल मी व्हिडिओ घेतो.
गाइस अब हम चढ़ रहे हैं ऊपर.
अशा प्रकारे आपले मित्र चढले तरी चढ्या चढ चढा चढी लेख करतात मित्र आपले. ए बाबा गोटा पाहिजे खालचा.
ये अभी भी हाथ लेके आ रहे हैं. I hope so जल्दी ऊपर आ जाए. स्लोली स्लोली क्या होना. अरे तुझ्या वजन पडत चालला लागे एवढं चालाय यार, एवढं बाराशे वर्ष झालं कधी पडलं नाही. मैं दोन्ही मोबाईल पे मैं हातातच मैं हातातच दोन्ही मोबाईल मी खिशात टाकतो.
तर फायनली आपले मित्र चढले तरी.
ये ये वरे.
फायनल मी पण चढलो.
पुणे बेटी हे टाक.
किती किती गेलेले पोरात पाहिजे, किती किती अशा खायच्या गोष्टीला अशा कधी गोष्टी करा शोभते का तुम्हाला?
अरे आवाज कशाला तू बोलला लवडे.
कशाच्या गदर गोष्टी, काय गदर बोललो आम्ही? हा खायचं तुला?
करा असं कधी खा खायच्या गोष्टी नाही नाही.